बालपणातही दिव्य साक्षात्कार. लहान वयाच्या मुला मुलींनाही साक्षात्कार होत असत. या बाबतीत ब्रह्मकुमारी हृदय मोहिनीजी आपले अनुभव सांगताना म्हणतात, एके दिवशी ओम बाबांना आमच्या आप्त मित्रांनी त्यांच्या घरी सत्संग करण्यासाठी निमंत्रण देऊन बोलावले होते. कृपाळू बाबा आपल्या मुलांच्या सांगण्यावरून येऊन पोहोचले. रोज संध्याकाळी सत्संग होत होता. त्यात काही ज्ञानयुक्त गाणी, ओम ध्वनी आणि व्याख्याने इत्यादी कार्यक्रम होत होते. माझ्या लौकिक आईला ईश्वर प्राप्तीचा फार तीव्र इच्छा होती. ती रोज सत्संगात जाऊन येत असे. तेव्हा मी अंदाजे नऊ वर्षांची असेल. फिरण्यात, बागडण्यात व अभ्यासात मी मग्न राहत असत, म्हणून धार्मिक गोष्टींकडे माझे लक्ष गेले नव्हते. मी आईबरोबर दोन तीनदा सत्संगात गेले असले असेल, पण तेथेही खेळण्यात बागडण्यात बागडण्यात मी वेळ मी वेळ घालवली. एके दिव एक दिवस मात्र विचित्र गोष्ट घडली. सत्संगाच्या जागी मी बसले बसल्या बसल्या अचानक ध्यानावस्थेत गेले. माझ्या आसपास ज्या बायका बसल्या होत्या त्या सर्वांना मी कदाचित झोपी गेले असावे असे वाटले. पण बराच वेळ एकाच ठिकाणी न हालता बस बसल्याचे पाहून काहींचे माझ्याकडे लक्ष गेले. जेव्हा मी ध्यानावस्थेतून बाहेर आले तेव्हा त्यांनी मला असे सांगितले, मी तर या जागच्या जगाच्या पलीकडे दुसऱ्या जगाचा अनुभव करीत होते. मी बघितले की एक फार मोठा दिखावना दिवा दिवाणखाना होता. त्याची सजावट इतकी सुंदर होती की कलियुग जगात तशी दिसणे केवळ अशक्य. अशा त्या शोभिवंत दिवा दिवा दिवाणखान्यात अंदाजे दहा वर्ष वयाचा सुंदर दागिने व कपड्यांनी सजलेली मोहिनी मूर्त श्रीकृष्ण आपल्या हाताने इशारा करीत मला आपल्याबरोबर रास खेळायला बोलवित आहे. जेव्हा मी ध्यानावस्थेतून बाहेर आले आणि स्वतःला शरीर समजून लागले तेव्हा माझ्या आसपास काही बायका बसल्याचे पाहून मी घाबरून गेले आणि खूप रडू लागले. मला कळेना की या सर्व माझ्याकडे का पाहत आहेत. माझ्या आईने व इतर नातेवाईकांनी मोठ्या प्रेमाने मला विचारले, बाळ काय पाहिलेस तू? मी कधीही श्रीकृष्णाच्या मूर्तीकडे विशेष लक्ष दिले नव्हते, त्यामुळे तो कोण आहे याचे ज्ञान नसल्याने मी कोणास पाहिले होते हे मला काही सांगता येईना. अनिश्चितपणे मी असेच सांगितले की कोणी एक फार सुंदर व अत्यंत सजलेला फार चांगला असा कुमार सारखा दिसणारा मुलगा होता आणि मला तो खेळण्यासाठी बोलवित होता. बालपणीच्या अजाण अवस्थेत मी मला येईल तसे वर्णन केले. पण माझी आई रोज गीता वाचणारी होती. मला श्रीकृष्ण व कोणा देवताचा साक्षात्कार झाला असावा हे तिने जाणले, म्हणून माझ्यासमोर श्रीकृष्ण आणि श्रीराम यांचे चित्र ठेवून ती मला विचारू लागली, ह्यांच्यापैकी कोण होता? परंतु माझी अडचण ही होती की चित्रकार या देवतांची जी चित्रे तयार करतात ती काही वास्तविक नसतात. आपला भाव प्रकट करण्यासाठी जसे येईल तसे ते चित्र काढतात. त्यांना या देवतांचा साक्षात्कार तर झालेला नसतो, त्यामुळे ते त्यांची खरीखोरी चित्रे काही चितारू शकत नाहीत. आता दिव्य दृष्टीद्वारे मला वास्तविक रूपाचा जो साक्षात्कार झालेला आहे त्याच्यापुढे मी हे चित्र मला अगदी नीरस आणि कृत्रिम भासू लागले. म्हणून या दिवशी मी चित्र श्रीकृष्णाचे आहे हे सांगणे मला कठीण वाटू लागले. हो, त्याची ऐट व डब, त्याची मुरली व वस्त्रे या गोष्टी चित्राशी काहीसा मुळत्या जुळ मिळत्या जुळत्या होत्या. म्हणून मी म्हटले की हो, मी असा पाहिला होता, पण ह्याच्याहून तो फारच सुंदर होता, अधिक सजलेला होता आणि अत्यंत आकर्षकही होता. त्याच्यापुढे हे चित्र काहीच नाही. अशा प्रकारे साक्षात्कार बऱ्याच मुलांना तेथे तसेच मोठ्या वयस्कर स्त्री पुरुषांना होत होता. सर्वांवर पितृवत प्रेम. अशा प्रकारची गाणी गात सर्व गोपी गोप गोपी किंवा सत्संगातील भाऊ बहिणी आनंदात डोलत असत. कित्येकदा जेव्हा सत्संग पूर्ण करून दादा उठत तेव्हा सर्व आया बहिणी आणि भाऊ उठून दादांच्या समोर उभे राहत असत. दादांची पवित्र पितृव्रत दृष्टी सर्वांवर पडत पडे आणि सर्वांना उद्देशून मुली अरे मुला हे गोड शब्द ते बोलत. त्यावेळी सर्व उपस्थित लहान थोर लोक असा अनुभव करीत की जणू त्या आत्म्यांच्या रूपात आत्म्यांचा पिता जगतपिता किंवा धर्मपिताच्या सन्मुख उभे आहेत. सर्वांच्या मनात मुलांप्रमाणे प्रेमाचा उद्रेक होई आणि त्यांच्या अंतरंगातून बोल उठत की हे आमचे बाबा आहेत. ते सर्व त्यांना ओम बाबा म्हणून हाक मारीत. कित्येक वयोवृद्ध पुढारी व प्रतिष्ठित लोक हे बाबांना पूर्वीपासून ओळखत होते. ते तेही जेव्हा बाबांच्या सन्मुख येत तेव्हा असा अनुभव करीत की जणू काय दुरावलेली मुले बापाला भेटण्यात आली. कित्येक आया बहिणी किंवा भाऊ जे प्रथमच त्या सत्संगात एकत्र येऊन मिळत, त्यांची जरी बाबांची पूर्व ओळख देख नव्हती तरी सुद्धा जेव्हा ते बाबांना बघत तेव्हा त्यांच्या डोळ्यातून प्रेमाश्रू टपकू लागत आणि सहजपणे त्या मुखातून छेचे अंतःकरणातून बाबा बाबा हे प्रेमाने अंथ ओंथबलेले शब्द बाहेर पडत. बाबा म्हणत, ए मुली, ए मुला, तू बाबा तर तुमचा पुढेच उभा आहे, बोलत आहे. मी मुली काय म्हणतेस? त्या म्हणत, बाबा आपण कुठे होतात? आपण आम्हाला विसरून गेला होतात. किती वर्षांनी आपण आम्हाला भेट भेटत आहात बाबा. अहो बाबा, आम्ही आपणास कधी विसरणार नाही. बाबा लवकर लवकर या गलिच्छ विकारी जगापासून आम्हास दूर कुठेतरी घेऊन चला. त्या काळी एक ग्रामोफोन रेकॉर्ड लोकप्रिय होता. त्यातील गाणे पुढील प्रमाणे होते. इस पाप की दुनिया से दूर कहीं ले चल, चित्त चैन जहाँ पाए, ले चल वही ले चल, लोगों की आवाजों से, दुनिया की निगाहों से, आहा और कहीं ले चल, अब जल्दी वहीं ले चल. भावार्थ, या पतित जगात जगास विटून व्याकुळ झालेले आत्मे म्हणतात, हे देवा, या पापी जगापासून दूर कुठे घेऊन चल, जेथे मला सुख शांती मिळेल. लोकांच्या गोंगाटांपासून, विषारी बोलांपासून, जगाच्या विकारी दृष्टीपासून अन्य कोठे घेऊन चल. आता विलंब नको करू, सत्वर तेथेच घेऊन चल. सत्संगात येणाऱ्या आया मुली जेव्हा हे गाणं ऐक ऐकले तेव्हा त्यांना असे वाटले की परमपिता परमात्म्याने खास त्यांच्यासाठी कोणाद्वारे ही रेकॉर्ड तयार करून घेतलेली आहे. हे गाणे वारंवार गाऊन त्या बाबांना म्हणत, बाबा बस आता आम्हास आपल्या बरोबर शांतिधामास घेऊन जा. बाबा मोठे प्रेमाने म्हणे, मुली, अगं गोड मुली, बघ बाबांनी तुमच्यासाठी काय भेट आणली आहे. हे गोड शब्द ऐकून गोपी गोपी स्वतःला सूक्ष्म शरीरात अनुभव करीत तसेच दिव्य चक्षुषाद्वारे वैकुंठाचा साक्षात्कार पाहून अपूर्व आनंदात बुडून जात. हे गदगद हसत व स्वतःला परमभाग्यशाली समजत आणि म्हणत, ओम बाबा, आम्ही सुद्धा सुखधामाचा मार्ग आता पाहिला आहे. आता आम्ही शांतिधामास पोहोचलो आहे. बाबा, या पतित विकारी जगात, या मृत्यू लोकात आता आम्ही काही जाणार नाही. या अवस्थेत त्यांनी एक मधुर गाणे रचले, जे एकत्र मिळून ते सभेत गात असत. ते गाणे गाताना आणि ऐकताना त्यांना रुईच्या कापसाप्रमाणे आपण या जगातून उडून फार वर आंब्यांच्या मूळ धाम आत्म्याच्या मूळ धामात जात आहोत असे वाटे. गाण्याच्या ओळी खाली दिलेल्या आहेत. उडत जाते ओम मंडलीत मी गातच ब्रह्म ज्ञान, तन मन धनाची शुद्ध विसरून जात मी निजधाम. जसे तुकुनी पक्षी संगे थकुनी पक्षी संगे उडत स्वगृही जाते, तसेच सख्या जन्म मरणांपासून पूर्व पूर्ण विरक्त होती. दुःख मी भटकत होते दुःखी मी भटकत होते विसरून निजधाम, ओम मंडळीने लक्ष दावून भेटवल्या घनश्याम. त्या प्याला भरभरून पिते अमृत नित्य करीते ज्ञान स्नान, ज्ञान अविनाशी गात मी निघून जाते सुखधाम. बस हे सुख शांतिमय जीवनाचा अनुभव करीत करीत गोपी गोपी देहाभिमान विसरून जात. ते सर्व दिवसभर एका अलौकिक मस्तीत राहत. त्यांच्या जीवनातील सुख व परिवर्तन पाहून शरीर शहरातील बरीच वयोवृद्ध मंडळीही आपल्या समस्त कुटुंबांसहित सत्संगात ज्ञान ऐकण्यात येत. त्यामध्ये भाई रिजुमलजी, भाई रत्नचंद रत्नचंदजी, भाई दयारामजी आणि भाई विश्वकिशोरीजी हे हैदराबादेतील प्रसिद्ध मंडळींपैकी होते. ते सर्व सहपरिवार ज्ञानरत्ने मिळ मिळाल्याच्या आनंदात आणि ज्ञानामृत प्राशन करीत मोठ्या उत्साहाने पवित्र जीवन व्यतीत करीत होते. या सत्संगात येणाऱ्या भावा बहिणींनी हे अभियुक्त अनुभवयुक्त गीत रचले होते आणि ते गीत सर्व एकत्रपणे गात असत. ज्ञाननगरी कालक्रमेने त्यजुनी पाच विकार. ज्ञाननगरी कालक्रमेण त्यजुनी पाच विकार. प्रेमनगरी कालक्रमेण त्यजुनी अशुद्ध विचार. ज्योतिनगरी वसवीन घर त्या त्यजुनी देह अहंकार. ज्ञानाचे दागिने ज्ञानाचे अलंकार ज्ञानाची सर्व शृंगार. आहा हा ज्ञानी माता ज्ञानी पिता ज्ञानी सर्व परिवार. ज्ञानासंगे क्रमितो जीवन योगच प्राण आधार. किंवा ज्ञानाने या जगात मिळतो आनंद तो निराळा. ज्ञानवंताला होतो सुखाचा अनुभव फारच आगळा. ज्ञान स्वरूप युगा यु युगुलाची रीतीच असे न्यारी. परमपिता आहे खरा सद्गुरु शांतीचा भंडारी. सख्यांनो या सदा तुम्ही ज्ञानामृताचा प्याला. ज्ञानाने या जगात मिळतो आनंदी तो निराळा. त्यावेळी सभाची शोभा अशी असावयाची की जणू इंद्राचा दरबार भरलेला आहे किंवा हंस पक्ष्याचा कळप बसलेला आहे. कारण सर्वांनी शुभ्र वस्त्रे परिधान केली असत. सर्व आया मुली ज्या पूर्वी फार फॅशनेबल होत्या, शृंगारप्रिय होत्या, दागदागिने नटून मिरवीत होत्या आणि अशुद्ध खाण्यापिणाऱ्या होत्या अशुद्ध खाण्यापिणाऱ्या होत्या, त्या आता हे पवित्र गीत ज्ञान ऐकून स्वतः आपण होऊन पवित्रतेच्या मार्गाकडे वळल्या होत्या. बाबा अथवा पिताश्रींच्या जीवनाचा सर्वांवर इतका खोल परिणाम झाला होता की त्यांच्या आचार व्यवहारापासून प्रेरणा घेऊन त्यांच्यातही त्यांच्याची त्यागाची भावना निर्माण झाली होती. आता त्या सर्वांचे जीवन साधे, विचार उच्च, बोलणे गोड, दृष्टी ज्ञानयुक्त आणि वृत्ती सात्विक व्हावयास लागली होती. त्यांनी पवित्र जीवनाचा रस चाखला होता. त्यामुळे त्यांना काम कामुक जीवन जीवन दुर्गंधपूर्ण, विषारी किंवा पाशवी वाटत होता होते. ज्ञानामृताचे घोट भरभरून प्यायल्याने त्यांना एक नवे जीवन मिळाले होते. त्यांचे सुख काही और होते. त्यामुळे त्यांनी मनातल्या मनात एक प्रण एक प्रण केला होता की आता ब्रह्मचर्य पाळून ईश्वराला हृदयात बसवून आम्ही योग्यांप्रमाणे जीवन व्यतीत करू. घरात राहू पण कमल पुष्पा समान जीवन बनवू. आम्ही विकारांच्या चिखलापासून अलिप्त राहू.